श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या या व्हिडिओमध्ये आज तुमच्यासाठी स्वामींची एक चमत्कारिक कथा घेऊन आलो आहोत. ती कथा सुरू करण्यापूर्वी आपण जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग सुरू करूया. शरणागत भक्त रामचंद्र आणि स्वामींची कृपाछाया. एक काळ होता, पंढरपूरच्या एका गावी एक गरीब, दीनहीन पण अत्यंत श्रद्धावान पुरुष राहत होता. त्याचे नाव रामचंद्र होते. रामचंद्राचे जीवन अनेक संकटांनी व्यापलेले होते. त्याचं शरीर नितांत दुःखी होते आणि त्या दुःखामुळे तो रोज नवीन त्रास भोगत होता. त्याच्या प्रत्येक शारीरिक वेदना आणि कष्टांमुळे तो हताश होऊन गेला होता. रामचंद्र यांचे कुटुंबही गरीब होते. त्याला जणू देवाने एकट्यालाच या संसारात सोडले होते असे वाटत होते. त्याने चांगल्या वैद्यांकडून उपचार घेतले, पण त्याला काहीही परिणाम झाला नाही. त्याच्या वेदनांचे स्वरूप फक्त वाढतच गेले. त्याने अनेक तंत्र, उपचार पद्धती आणि तांत्रिक औषधेही वापरली, परंतु सर्वच निरर्थक ठरली. एके दिवशी रामचंद्र खूप कष्टाच्या आणि वेदनेच्या कडेलोटापासून व्याकुळ होऊन शरणागती भावनाही जणू त्याच्या मनात निर्माण झाली. त्याला वाटले, जर देवाने मला मुक्ती द्यायची असेल तर मी त्याच्याकडे जाऊन सर्व दृष्टीने त्याच्या कृपेचा अनुभव घेईन. त्याच्या या भावनेत एक वेगळा ऐश्वर्य आणि आत्मविश्वास उत्पन्न झाला. त्याने पंढरपूरच्या श्री स्वामी समर्थांकडे जाऊन त्यांच्या पायाशी नम्रतेने प्रार्थना केली. हे स्वामी, माझ्या दुःखाचा अंत करा, मला चांगले आरोग्य द्या आणि मी आपल्या चरणी जीवनाची खरी शांती अनुभवू शकेन. रामचंद्राने आपल्या प्रगाढ भक्तीने श्री स्वामींच्या चरणामध्ये जीवनाच्या सर्व कष्टांना विसरून स्वतःला त्यांच्याच शरणागतीत ठेवले. श्री स्वामी समर्थांनी त्याच्या भक्तीची प्रार्थना ऐकली. स्वामींनी रामचंद्रांकडे एक प्रेमळ नजरेने पाहिले आणि त्याच्या स्थितीला समजून त्याला आश्वासन दिले. स्वामींनी त्याला सांगितले, रामचंद्र, तुझे वेदनांचे कारण तुझ्या भूतकाळातील कर्मांमध्ये आहे, परंतु मी तुला पुन्हा एकदा आरोग्य आणि शांती देईन. तू माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्या चरणांमध्ये संपूर्ण समर्पण कर. श्री स्वामींनी त्याच्यावर कृपा केली आणि त्याच्या हातावर एक धूप दिला. त्या धूपाच्या स्पर्शाने रामचंद्राला एक आश्चर्यकारक अनुभव आला. त्याच्या शरीरातील सर्व वेदना थांबल्या आणि त्याच्या शरीराला नवीन ऊर्जा प्राप्त झाली. त्याचे आरोग्य लगेच सुधारले आणि त्याच्या जीवनात एक नवी संजीवनी शक्तीचा संचार झाला. रामचंद्र याला हे समजले की स्वामींच्या कृपेनेच त्याच्या जीवनातील प्रत्येक अंधार दूर झाला. त्याला सर्वत्र सुखशांती अनुभवायला लागली. त्याने आपल्या जीवनातील कष्ट आणि संकटांवर मात केली आणि स्वामींच्या चरणांमध्ये एक नवीन जन्म घेतला.
या कथेचा अर्थ असा की स्वामींचं अनंत प्रेम आणि कृपा. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या कष्ट आणि वेदनांचे निराकरण करण्यासाठी कायम तत्पर असतात. भक्तांची शरणागती, त्यांची भक्ती आणि प्रार्थना स्वामींना त्यांच्या जीवनातील त्रास ओळखण्यास आणि त्यांच्यावर कृपा करण्यास प्रवृत्त करतात. चिंता आणि वेदनांमधून मार्गदर्शन. रामचंद्रांच्या जीवनातील वेदना आणि संकटे प्रतीक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील अडचणींच्या. कधीकधी आपण बाह्य उपचार पद्धतींसाठी धाव घेतो, परंतु अंतिम उपाय म्हणजे आत्मसमर्पण आणि शुद्ध भक्तीच. आध्यात्मिक समर्पणाचे सामर्थ्य. स्वामींच्या चरणांमध्ये पूर्ण समर्पण केले तर त्यातून मानसिक, शारीरिक आणि आत्मिक शांती प्राप्त होते. रामचंद्रांच्या कथा उदाहरणार्थ दिले जाते की विश्वास आणि समर्पणामुळे जीवन बदलू शकते. कर्म आणि पुनर्जन्माचा संदेश. रामचंद्रांच्या आधीच्या कर्मांच्या परिणामी त्याला वेदना भोगाव्या लागल्या, पण स्वामींच्या कृपेने त्याच्या जीवनातील पुनर्जन्माची अनुभूती मिळाली. यामुळे हे समजते की कर्मांचे परिणाम असू शकतात, पण देवाची कृपा जीवनाला नवीन दिशा देऊ शकते. या कथेवरच आधारलेली एक ओवी म्हणजे, शरण आले जे भक्त स्वामी पायी, कष्टाचे काळे मेघ दूर जाती ठाई, कृपेचा एक धागा धरुनी भक्ती, जीवाला लाभे अमृता समान शांती. या ओवीच्या पहिल्या ओळीत एक अत्यंत अनंत सत्य दडलेले आहे की जो भक्त पूर्ण शरणागतीने श्री स्वामी समर्थांच्या चरणी येतो, तो स्वतःच्या अहंकाराचा त्याग करून, मीपणा विसरून आपल्या आयुष्याचे नियंत्रण स्वामींकडे सुपूर्द करतो. हा शरणभाव म्हणजे केवळ शब्दांनी प्रार्थना करणे नव्हे, तर मन, बुद्धी, शरीर आणि आत्मा या सर्वांचे परिपूर्ण समर्पण आहे. रामचंद्र या कथेत हाच शरणभाव प्रकट करतो. त्याच्या आयुष्यातील सारे उपाय निष्फळ ठरल्यावर जेव्हा त्याने अंतःकरणाने स्वामींना शरण गेला, तेव्हाच त्याच्या जीवनात खरे परिवर्तन घडले. स्वामींचे पाय म्हणजे एक दिव्य आणि दैवी आधारस्तंभ, जिथे भक्तांना भीती, वेदना, चिंता यांपासून मुक्ती मिळते. या कष्टांचे काळे मेघ दूर जाती ठाई या ओळीचा अर्थ आहे, भक्ताच्या जीवनावर जे संकटाचे, दुःखाचे, आजाराचे किंवा मानसिक वेदनेचे काळे मेघ दाटलेले असतात, ते स्वामींच्या कृपेने दूर होतात. कधी कधी हे मेघ इतके दाट असतात की त्यातून प्रकाशाचा किरणही दिसत नाही. अशा स्थितीत भक्त निराश होतो, पण स्वामींची कृपा म्हणजे त्या अंधारात एक अशी वीज चमकते जी सर्व अंधार पारदर्शक असते.
रामचंद्राला आलेली शारीरिक वेदना, वैद्यकशास्त्राने दिलेला निषेध आणि मानसिक खचाखचपणा हे सर्व त्या काळ्या मेघाचे स्वरूप होते. स्वामींच्या एक नजरेने, एक धुपाने आणि त्याच्या विश्वासाच्या धाग्याने त्या सर्व वेदना नष्ट झाल्या. जणू आकाश पुन्हा निळवंत आणि शांत झाले. कृपेचा एक धागा धरुनी भक्ती. स्वामी समर्थांच्या कृपेचा एक अत्यंत सूक्ष्म पण शक्तिशाली धागा असतो. तो कोणत्याही मोजमापात मावत नाही, पण ज्याने एकदा त्याला पकडले तो कधीच सुटत नाही. हा धागा म्हणजे भक्तीचा, समर्पणाचा आणि अखंड श्रद्धेचा धागा आहे. तो धागा एका हृदयाला स्पर्शला की तो आपापल्या या जगाच्या तत्कालीन दुःखांपासून वर नेतो. रामचंद्र हा धागा पकडतो. तो स्वामींवर विश्वास ठेवतो, त्यांच्या कृपेवर संपूर्ण श्रद्धा ठेवतो. त्याच्या श्रद्धेचा धागा इतका घट्ट असतो की त्यातून त्याला केवळ उपचार नव्हे तर आध्यात्मिक उन्नती मिळते. स्वामी समर्थांच्या कृपेचा धागा हा केवळ जीवनातील रोग बरा करत नाही, तर तो आपल्याला जगण्याचे खरे कारणही शिकवतो. तो एक जीवनदायिनी रेषा आहे. जीवाला लाभे अमृता समान शांती. या शेवटच्या ओळीत त्या कृपाप्रसादाचा सर्वोच्च फलद्रुप परिणाम स्पष्ट होतो. अमृता समान शांती म्हणजे फक्त रोगमुक्ती नव्हे, तर मन, आत्मा आणि देह यांची एकत्रित शांती. ही शांतता कोणत्याही औषधातून मिळत नाही, ती भक्ती आणि कृपेद्वारेच प्राप्त होते. रामचंद्राला केवळ आरोग्य नाही, तर आत्मशांती, समाधान आणि जीवनाचे नवे उद्दिष्ट प्राप्त होते. या अमृतासारख्या शांतीत द्वंद्व नाही, भीती नाही, चिंता नाही, फक्त एक शांत, गूढ परमात्म्याच्या निकटतेची अनुभूती असते. या ओवीचा अर्थ आपल्याला शिकवतो की भक्ती ही फक्त देवपूजा नाही, ती आत्मसमर्पणाची अनुभूती आहे. श्री स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारी बाबा नव्हे, तर ते भक्तांच्या जीवनात मूलभूत परिवर्तन घडवणारे परब्रह्म होते. कृपा ही केवळ वरदान नाही, ती जीवनाला अमृतासारखे शांतीचे पान पाजणारी शक्ती आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या चरणी शरण गेल्यावर भक्ताला जे मिळतं ते जगातल्या कोणत्याही उपचारापेक्षा श्रेष्ठ आणि शाश्वत असतं. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.